नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये संगीत वाद्य आणि गायन अकादमीचे उद्घाटन. संगीत ही एक अशी कला आहे जी प्रत्येक मानवी समाजात कोणत्या नाही कोणत्या रूपाने झिरपते. संगीत वाद्य आणि गायनप्रेमीकरिता अंबरनाथ शहरातील पूर्वेला इन्फिनिटी म्युझिक अँड आर्ट्स या अकादमीचे उद्घाटन ॲडविन थिओडोर आणि दीपा ॲडविन यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी इन्फिनिटी म्युझिक अँड आर्ट्स अकॅडमीचे मालक गिदोन प्रकाश तसेच अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी अजय श्रीनिवास श्रीविला, नॉर्बर्ट कार्वलो, एडगर थिओडोर, नमिता राव, मिखाईल ॲडविन, अभिजित पाल आदी उपस्थित होते. सिस्टर अनिशा यांनी यावेळी आशीर्वाद देत प्रार्थना केली. शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी सायंकाळी शहरातील पूर्व भागात शिवमंदिर रोड, लक्ष्मी सागर अपार्टमेंट, पहिला मजला या ठिकाणी इन्फिनिटी म्युझिक अँड आर्ट्स या अकॅडमीच्या ग्रँड ओपनिंगचे सेलिब्रेशन करण्यात आले. अधिक माहितीसाठी आपण nine six one nine eight six one nine nine three या क्रमांकावर संपर्क करू शकता.
Sent from the Savior above, showers of blessings, showers of blessings we need.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.